कुठं जाता बसायला?
हा.
कुठं जाता बसायला?
काय नाही.
मिठाई.
तू माझं चहा सुद्धा पित नाही आणि मला देतो, मला लाज वाटत.
येतो ना प्यायला उद्या चहा प्यायला.
खरे.
मग कारेनीच येतो.
पुन्हा द- दूध बंद केलं आता मी.
कोरा चहा पितो. त्याला काय ता राहू दे, राहू दे, राहू दे, बसतो इथं.
इथे याच्या बस, याच्या बस.
बसतो बसतो इथं बसतो, राहू दे.
लारे डुंगा लारे.
काय नाही एवढं. अयो, बसतो इथं. दुपारी चालतो पण नव्हते तुम्ही.
मला नजर पडा ना, मी म्हणलं गेला का काय काय नाही बाई, गेला का काय काय नाही.
नाही नाही, तुम्हाला भेटल्याशिवाय कसं काय जाईन. हे हळदीचं आहे काय? हळदीचं आहे ना हे?
हा, हळदी.
हा मग काय.
आता करू का चहा?
चहा घेतच नाही, कोरा घेऊन उद्या येतो सकाळचं. उद्या व्यायामावून आलो ना मग येतो.
ये.